सर्वांना माझा नमस्कार. मी Kalpana Nalawade, वसई, मुंबईवरून. 2025 हे नवीन वर्ष. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाचा पहिला सोहळा सर्व महिलांसाठी आणि सर्वांसाठी हा सोहळाच म्हटला जाईल. 3 जानेवारी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. काय असते हो 3 जानेवारी या दिवशी? तर 3 जानेवारी हा दिवस म्हणजे क्रांतिज्योती, स्त्री शिक्षणाच्या जननी, थोर समाजसेविका, लेखिका, भारताच्या पहिल्या शिक्षिका, त्यांना मुलींच्या मुक्तिदाता देखील म्हटले जाते. आज त्यांची जयंती आणि त्यानिमित्ताने मी ही एक रांगोळी काढलेली आहे. चला आपण बघूया रांगोळी आधी. हे बघा, हे त्यांना फुलं वाहलेली आहेत. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या जननी म्हणजे सावित्रीबाई फुले. आणि हे ज्ञानाचे दिवे सुद्धा दोन लावलेले आहेत. तसे दोन दिवे मी घराच्या बाहेर उंबरठ्यावर लावलेले आहेत. त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडूजी नेवसे पाटील होते. 1840 रोजी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्यांचे वय म्हणजेच सावित्रीबाई फुले यांचे वय 9 वर्ष होते, तर त्या ज्योतिराव फुलेंचे वय 13 वर्ष होते. त्यावेळी खूप कमी वयामध्ये लग्न होत असत. खूप भयानक परिस्थिती होती शिक्षणाबद्दल. चूल आणि मूल एवढीच मर्यादा मुलींची होती. सावित्रीबाई ह्या शिकलेल्या नव्हत्या, परंतु ज्योतिरावांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले आणि हे त्यांच्यापुरतेच मर्यादित नसून प्रत्येक महिलेने शिकायला पाहिजे ही त्यांची विचारधारा होती. आणि म्हणून त्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेत भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढली. ही भारतातील मुलींची पहिली शाळा होती. त्या पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या. सुरुवातीला फक्त 6च मुली त्यांच्या शाळेमध्ये होत्या आणि वर्षाच्या शेवटी शेवटी ही संख्या मात्र 40-45 वर गेली.
त्या जेव्हा शाळेमध्ये शिकवायला जात होते हे सर्वांनाच माहिती आहे. खरंच त्यांना किती त्रास सहन करावा लागत होता. जे शिक्षण विरोधी, स्त्रियांनी शिकू नये असे जे लोक होते त्यांना किती घाण घाण बोलत होते. त्यांच्या अंगावर शेण, माती, दगड फेकत होते, कचरा टाकत होते. तरीही त्यांनी कोणाची पर्वा न करता खूप धैर्याने कधी माघार घेतली नाही. त्यांनी त्यांचे कार्य हे सतत सुरूच ठेवले. खूप कार्य केले त्या दोघांनी समाजासाठी. आणि त्या काळी विधवा म्हणजे कमी वयामध्ये मुलींचे लग्न होत होते, पुरुषांचे वय जास्त असायचे म्हणून त्या कमी वयामध्येच विधवा व्हायच्या. काही विधवा ह्या गरोदर असायच्या, काहींवर अत्याचार झालेले असायचे, त्यांच्यापासून त्या गरोदर राहायच्या. तर त्या मग काय करायचं, त्यांचं जगणं खरंच खूप अवघड होतं. मग त्या आत्महत्या तरी करायच्या किंवा भ्रूणहत्या करायच्या. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं त्यांना वाटायचं. त्यांनी बऱ्याच स्त्रियांची बाळंतपणे केली आणि भ्रूणहत्या ही कमी करण्यासाठी त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. तिथे बऱ्याच महिलांना त्यांनी आसरा दिला. अशा प्रकारे त्यांचे कार्य अखंड सुरू राहिले. आणि त्यांच्या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्ये एक काशीबाई या ब्राह्मण विधवेचे मूल त्यांनी दत्तक घेतले. त्याला यशवंत त्याचे नाव ठेवले. महिलांना पुनर्विवाह करता यायला पाहिजे ही पण त्यांची छान विचारसरणी होती, परंतु खूप विरोध होता त्या काळी. असे कार्य करत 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 शेवटी 1896-97चा काळ असेल तो, तिथे प्लेगची पुण्यामध्ये साथ पसरली. किती लोकांना प्लेगची लागण होऊन किती जीव दगावले जात होते रोजचे. आणि अशा ह्या रुग्णांची सेवा सावित्रीबाई फुले करत होत्या. ही सेवा करता करता त्यांना देखील प्लेग झाला आणि त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत प्लेगच्या रुग्णांची सेवा केली आणि अशातच त्यांची प्राणज्योत मावळली. अशा या सावित्रीबाई यांच्या स्मरणार्थ देशातील प्रत्येक महिलेने त्यांची जयंती साजरी करायला पाहिजे आणि हे आपलं एक कर्तव्यच आहे असं मला वाटते. त्या दिवशी काहीतरी छान संकल्प करायचा, एखादं कार्य, छान कार्य हातात घ्यायचं आणि ते शेवटपर्यंत पूर्ण करायचं आणि करायलाच पाहिजे असं हे. पुढच्या वर्षी आम्ही बचत गटामार्फत हा उत्सव छान साजरा करूया.
तर चला, ही झाली त्यांच्याबद्दलची माहिती. एकदा परत रांगोळीवरून नजर फिरूया. तर तुम्हाला कशी वाटली मी काढलेली रांगोळी? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. अशा या मातेचा खरंच खूप मला अभिमान आहे.